राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. T V nine plus. मेंढपाळांच्या संरक्षणासाठी यशवंत ब्रिगेडचा पुढाकार. लिंगनूर येथे रानटी प्राण्याच्या हल्ल्यात अठरा कोकरी ठार. कागल कागल तालुक्यातील लिंगनूर येथे शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस पहाटेच्या सुमारास एका अज्ञात रानटी प्राण्याने केलेल्या हल्ल्यामध्ये अठरा कोकरी ठार झाले असून सहा कोकरी बेपत्ता झाले आहेत. या घटनेत स्थानिक मेंढपाळ श्री सुखदेव अप्पासो शेळके, राहणार कागल, याचे अंदाजे दीड लाख रुपयाचे नुकसान झालेले दिसून येते. घटना लिंगनूर येथील शेतकरी सचिन अप्पासो शेटे यांच्या शेतात घडली. शेळके यांच्या मेंढ्या खतासाठी ते शेतात दोन तीन दिवसापासून थांबल्या होत्या. शनिवारी पहाटे चार ते पाच वाजण्याच्या दरम्यान तळसासारख्या रानटी प्राण्याने हल्ला केल्याचे सांगितले जात आहे. घटनेची माहिती मिळताच यशवंत ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष मान्य श्री संदीप हजारे यांनी तात्काळ वनरक्षक ओंकार भोसले, श्री जगदाळे व वै पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना संपर्क साधून घटनास्थळी पाठवले. त्यांनी तात्काळ पंचनामा करून आवश्यक कारवाई सुरू केली. यशवंत ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर व जिल्हाध्यक्ष मान्य श्री संदीप हजारे यांनी प्रत्यक्ष मेंढपाळांच्या तळ्याला भेट दिली. त्यांनी पीडित मेंढपाळाला धीर दिला व आवश्यक ते सर्व सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी यशवंत ब्रिगेड कोल्हापूर जिल्हा मेंढपाळ सेना अध्यक्ष मान्य सिद्धू दिवटे, प्रसाद कदम, बाजीराव रानगे, संतोष शेळके, सुकुमार शेळके यांच्यासह धनगर समाजातील अनेक बांधव व लिंगनूर गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यशवंत ब्रिगेडकडून प्रशासनाला मागणी. या प्रकाराने मेंढपाळामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून यशवंत ब्रिगेडने वन विभाग व स्थानिक प्रशासनाकडे त्वरित उपाययोजनेची मागणी केली आहे. अशा घटना कोल्हापूर जिल्ह्यात वारंवार होत आहेत. त्यामुळे मेंढपाळ बांधवांचे अतोनात नुकसान होत आहे. एकीकडे वेगवेगळी संकटे येत आहेत, तर दुसरीकडे आर्थिक नुकसानातील मेंढपाळ बांधव यांना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे सरकारने मेंढपाळ बांधवांच्या समस्याकडे गांभीर्याने पाहून समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, असे यशवंत ब्रिगेडचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर यांनी म्हटले आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वारंवार शेळ्या मेंढ्यांच्यावर वन्यप्राण्यांचा हल्ला होत आहे. त्यामुळे मेंढपाळ बांधव मेंढपाळ बांधवांचे आर्थिक नुकसान होत आहे. एकीकडे मेंढपाळ बांधवांच्यावर अनेक संकटे असताना दुसरीकडे अशा पद्धतीचं आर्थिक नुकसान होत आहे. त्यामुळे सरकारकडे आमची मागणी आहे की मेंढपाळांचे जे प्रश्न आहेत ते आपण त्वरित सोडवावे, त्यांच्याकडे आपण लक्ष द्यावं व वन विभागाला आपण आदेश द्यावे की अशा पद्धतीचे जे नुकसान होतं त्यांना त्वरित त्या त्यांची भरपाई द्यावी.